नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, One Complete Education तुमचं मनापासून स्वागत. मित्रांनो, विज्ञानातील pachansanstha, digestive system हा टॉपिक खूप मोठा आणि किचकट वाटतो. अन्न पचते कसे, स्वादुपिंडात कोणते एन्झाईम्स असतात आणि लहान आतड्याचे भाग कोणते, हे सर्व लक्षात ठेवणे अवघड जाते. पण काळजी करू नका, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Super Tricks वापरून हा पूर्ण टॉपिक सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला, तुमचा वेळ न घालवता सुरू करूया. सुरुवात करूया पोषणाच्या प्रक्रियेपासून. मित्रांनो, आपण जे अन्न खातो त्याचे पोषण होण्यासाठी पाच महत्त्वाच्या पायऱ्या आहेत. या पायऱ्यांचा क्रम परीक्षेत विचारला जातो. एक, अंतर्ग्रहण म्हणजेच अन्न तोंडात घेणे. दोन, पचन, अन्नाचे रूपांतर साध्या घटकात होणे. तीन, अवशोषण, पचलेले अन्न रक्ताने शोषून घेणे. चार, सात्मिकीकरण, ते अन्न शरीराच्या पेशींमध्ये वापरणे. आणि पाच, बहिक्षेपण आणि शेवटी न पचलेला भाग बाहेर टाकणे. आता हा क्रम लक्षात ठेवण्यासाठी आपली ट्रिक बघा. I D A A E. I D आली. आय म्हणजे इंजेशन, डी म्हणजे डायजेशन, दोन ए म्हणजे ॲब्झॉर्प्शन आणि असिमिलेशन आणि ई म्हणजे इजेशन. फक्त I D A A E हा शब्द लक्षात ठेवा, क्रम कधीच चुकणार नाही. आता बघूया अन्ननलिकेचा प्रवास. अन्न कोठून कुठे जाते? हा क्रम असा आहे: मुख, माउथ, घसा, फॅरिंक्स, ग्रासिका, ओइसोफेगस, जठर, स्टमक, लहान आतडे, मोठे आतडे, मलाशय आणि शेवटी गुदद्वार. हे पाठ करण्यासाठी आपली Story Trick वापरा. एका माणसाने मुखाने, माउथ, घास घेतला म्हणजेच घसा, तो जेवला म्हणजेच जठरात स्टमक गेला. मग तो लहान रस्त्याने म्हणजेच लहान आतडे आणि मोठ्या रस्त्याने मोठ्या आतडे बाहेर पडला. इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, घसा आणि ग्रासिका जिथे मिळतात तिथे एपिग्लॉटिस नावाची झडप असते, जी अन्नाला श्वासमार्गात जाण्यापासून रोखते. आता आपण अन्नाला जठरात स्टमकमध्ये आणले आहे. जठरातून कोणती रसायने किंवा विकरे स्रावतात यासाठी आपली ट्रिक आहे पी एम एच. होय, जठरात पी एम एच असतो. पी म्हणजे पेप्सिन, जे प्रथिनांचे पचन करते. एम म्हणजे म्युकस, जे जठराच्या अस्तराचे ॲसिडपासून रक्षण करते आणि एच म्हणजे हायड्रोक्लोरिक आम्ल. हे खूप महत्त्वाचे आहे, कारण एच सी एल अन्नातील जंतू मारते आणि पेप्सिनला काम करण्यास मदत करते. जठरानंतर अन्न येते लहान आतड्यात. मित्रांनो, अन्नाचे संपूर्ण पचन आणि शोषण याच भागात होते. लहान आतड्याचे तीन भाग पडतात. एक आद्यांत्र, डिओडेनम, दोन मध्यांत्र, जेजुनम आणि तीन शेषांत्र. हे लक्षात ठेवण्यासाठी ट्रिक आहे D J I. D J I. D for duodenum, J for jejunum आणि I for ileum. सुरुवातीला पचन होते आणि शेवटी शोषण होते. आता सर्वात महत्त्वाचा भाग, अन्नाला पचवणारे एन्झाईम्स कोण देतात? येथे दोन Boss आहेत, स्वादुपिंड, पँक्रियास आणि यकृत, लिव्हर. आधी बघूया स्वादुपिंड, पँक्रियास. हे पचनासाठी तीन प्रमुख एन्झाईम सोडते. आपली ट्रिक आहे लॅट. स्वादुपिंड अन्नाला लॅट मारते. एल म्हणजे लायपेज, मेदाचे पचन करण्यासाठी. ए म्हणजे अमायलेज, कार्बोदकांसाठी आणि टी म्हणजे ट्रिप्सिन, प्रथिनांसाठी.
आणि दुसरे आहे यकृत, लिव्हर. हे शरीरातील फॅक्टरी आहे जे पित्तरस, बाईल ज्यूस तयार करते. हे पित्तरस मेदाचे पचन करण्यास मदत करते. लक्षात ठेवा, पित्तरस यकृत बनवते, पण साठवले जाते पित्ताशयात. तर मित्रांनो, आज आपण I D A A E, P M H, D J I आणि लॅट या चार Super Tricks बघितल्या. तुम्हाला यातील कोणती ट्रिक सर्वात जास्त आवडली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.